जय श्रीराम. आगामी पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब तसेच आपल्या पंढरपूर तालुक्याचे भाजप नेते आमदार प्रशांत मालक परिचारक, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे तसेच युवक नेते प्रणव मालक परिचारक यांच्या नेतृत्वाखाली येत्या नगर परिषदेच्या अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टी मोठ्या ताकदीने लढू व तसेच टिळक स्मारक येथे भारतीय जनता पार्टीचे कार्यालय या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी आहे. तसेच येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने पंढरपूर शहरातील युवक बांधव, माता बहिणी व तसेच इच्छुक उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या अर्ज या ठिकाणी उपलब्ध आहे. जे कोणी इच्छुक उमेदवार राहतील या ठिकाणी अर्ज आपल्याला
कधीपासून?
अर्ज उद्या सकाळी 9 वाजल्यापासून या ठिकाणी अर्ज उपलब्ध राहील.
किती दिवस?
2 दिवस. येणाऱ्या निवडणुका अनुषंगाने भारतीय जनता पार्टी प्रशांत मालक परिचारक व समाधानदादा आवताडे ही तरुणांना निश्चितच उमेदवारी देण्याची भूमिका या ठिकाणी घेतली जाईल असा विश्वास व्यक्त करतो. तसं आपण बघायला गेलं तर आज पंढरपूर शहरामध्ये सर्वे ही चालूच आहे. वरच्या वरिष्ठ पातळीवरून ही येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने पंढरपूर शहरामध्ये सर्वे ही प्रत्येक गल्ली गल्ली बोळाबोळामध्ये सर्वे करण्याचं काम सुरू आहे. खरं तर मागील 2 विधानसभा निवडणुकीमध्ये युवकांनी बरंच मोठा योगदान ह्या दोन्ही निवडणुकीमध्ये घेतलेलं आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुका नगर परिषदेचा असो किंवा नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या सर्व निवडणुका युवकांना जास्तीत जास्त संधी दिली जातील असा आदरणीय प्रशांत मालक परिचारक व समाधानदादा आवताडे यांनी विश्वास व्यक्त केला आहे.